बहुचर्चित असलेली बीड जिल्ह्यातील रेल्वेचा प्रश्न आज मिटणार आहे. त्याचबरोबर आज बीडमध्ये रेल्वे धावणार असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज ही चाचणी आज बीडमध्ये होणार आहे. राजुरी ते बीड ही चाचणी पार पडणार असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि यामध्ये पाहू शकतात माझ्या पाठीमागं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे राहिलेले कामं आहेत ते या ठिकाणी पूर्ण करताना नागरिक पाहायला मिळत आहेत. ही जी बहुचर्चेतली रेल्वे होती, या रेल्वेसाठी अनेकांनी संघर्ष या ठिकाणी केलेला पाहायला मिळत होता आणि या संघर्षाचं आज कुठेतरी फलित या ठिकाणी आलेलं पाहायला मिळतंय आणि आज बीडमधून रेल्वे धावणार असल्याचं पाहायला मिळतंय. जर पाहायला गेलं तर या बीडच्या रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हळूवार बीडच्या नागरिकांनी या ठिकाणी रेल्वे पाहण्यासाठी गर्दी करण्यास सुरुवात केलेली आहे. 2 वाजेपर्यंत या ठिकाणी रेल्वे येणार आहे, ती राजुरीपासून येणार आहे. सकाळी खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर यांनी या ठिकाणी जाऊन रेल्वेच्या ट्रॅकची, रेल्वेच्या परिसराची पाहणी देखील या ठिकाणी केलेली आहे आणि यामध्येच आता या सगळ्या रेल्वेसाठी दिवंगत लोकनेत्या केशरबाई काकू क्षीरसागर असतील, त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे असतील, विनायकराव मेटे असतील, त्याचबरोबर अमोल गंधर असतील, यांनी संघर्ष या रेल्वेसाठी केलेला होता. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या अनेक नागरिकांनी मोठे मोर्चे, आंदोलनं देखील या रेल्वेसाठी करण्यात आले होते. यासाठीच या रेल्वेचं महत्त्व बीडकरांसाठी अनन्यसाधारण आहे आणि याचबरोबर जर पाहायला गेलं तर आज ही रेल्वे धावणार आहे. नागरिकांनी देखील आपले मत या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. त्या अगोदर ही रेल्वे येण्या अगोदर अनेक प्रश्न देखील या ठिकाणी पुढे आलेले पाहायला मिळाले. एक तर बीडच्या रेल्वे स्थानकाचा नामकरणाचा आणि त्याचबरोबर रेल्वे याचं थांबा नेमकं जे बार्शी नाका परिसर आहे या ठिकाणी देण्यात यावा अशी मागणी देखील या ठिकाणी रेल्वे येण्याच्या आधीच केलेली पाहायला मिळते. नेमकं आता काय होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.